काय झालं माऊली?
मम्मीनं मारलं.
का बरं?
असं मी मी ना सोप्या उड्या मारत मारत मारलं.
सोफ्यावर उड्या मारत होता?
हम्म.
मग कशाला उड्या मारायच्या तू?
हम्म.
हा,
तुमचा फोन पाहत होतो तो स्विच ऑफ झाला म्हणून.
म्हणून उड्या मारत होता.
हम्म.
तनू कुठे गेली?
काय माहिती इकडं.
आलीच नाही का इकडं?
नाही.
शाळेत गेले असल.
हा, शाळेत गेली.
आणि तू का बरं नाही गेला आज शाळेत?
मला मम्मीनं मारलं म्हणून.
बरं जाऊ दे, तुझ्यासाठी काय आणले पाय.
हे काय? त्याच्यात काय बाप्पा?
याच्यामध्ये ना हे बाय, साडेआठ इंचाचा L C D writing tablet आहे, पाटी नाही का?
हा.
हे बघ, खोल.
दा माझी चला.
नाही, इथंच खोल ना, बस इथं तुला अभ्यास करायला.
लहान पोरांनी करते का म्हणजे?
मग भारी का? हम्म टॅबलेट आहे, टॅबलेट.
हा. tablet खोलू का?
हा खोल ना. तुला आवडलं का सांग.
हा, या मागून वडवर कागद वडा.
हा काढा. हम्म
आपण काढू.
हा ती पेन्सिल काढा. हम्म हा हा हे बघ, इथं ऑन ऑफचं बटन आहे पाठीमागं.
पप्पा, मी काढली. मी चालू करू का?
हा कर, ऑन कर. हम्म लिह ए बी सी डी लगेच. ए बी सी डी मला लिहून दाखव आता सुंदर अक्षरामध्ये. हा
A B C D
हा लिह.
F.
Wow.
थांबा एक मिनिट.
हम्म हे बटन दाबलं का लगेच डिलीट होतं.
अहो, हे बटन आलं आणि डिलीट होतं.
हा दाखव. हे बघ, थांब ना एक मिनिट.
मला एबीसी
हे बाय, ए
बी उलटा अक्षर C D E.
इकडं B C D. हा आणि इथं तुझं नाव लिहू आपण.
हा.
या बाय, माऊली.
Madhukar.
माऊली आहे का नाही?
हम्म.
आता हे बटन दाबलं का डिलीट, पुसलं सगळं.
हा. पप्पा, अहो एबीसीडी
हा हा छान लिहिले ए बी सी डी. अक्षर छान काढलं बरं का. एफ काढ ना ईच्या पुढे, एल काढला डायरेक्ट तू. हा
इकडं काढायचं एफ आणि याच्या याच्या खाली ना एच काढू.
हम्म तू जेवण केलं का?
केलं होतं.
काय भाजी खाल्ली?
मेथीची.
मेथीची?
हम्म.
अरे वा.
नाही, अहो, मी ना वडे खाल्ले.
मग वडे खाल्ले?
हा,
मला ठेवले का नाही?
थोडं ना.
वा वा. काय ग याला मारलं तू?
मस्ती करीत होता ना म्हणून.
त्याला टॅबलेट आणलं पाहिलं का किती भारी. बघ धर.
मस्त आहे.
मग त्याला अभ्यास करायला आणलं.
मी उड्या मारितो, अभ्यास करील आता. माऊली, जर अभ्यास कर.
आ?
आता गायब करतो.
तोपर्यंत मी बाजारची तयारी करते हा.
मम्मी
बाजारात जायचंय का?
हा साडी घालते ना.
मम्मी इथं हे गाय फोटो दाखवू का?
हा.
अ, इक- इकडं असं लिहिलं का?
हा. दाखव.
चिडखडे वाढले का?
हा.
हम्म.
अशा वा इकडं वा.
खोडायचं. अरे वा, ये मॅजिक.
काय आणलं? मॅजिक पाटी आणली वाटतं
मॅजिक पाटी, मॅजिक पाटी.
दाखवू का इकडे दाखवू?
दाखवितो ना, पाहिलं काय?
इकडे ना.
मॅजिक पाटी आणली.
हा, हो. या आपण चिडखडे वाढले ना, हे दाबायचं.
हा. नाव लिहून दाखव बरं.
हं?
माऊली.
हम्म.
हम्म.
काय लिहिलं ते?
काय लिहिलं? इंग्लिश मध्ये चार काढलं वाटतं.